गुड मॉर्निंग मैत्रिणो. आता वाजलेत मैत्रिणो 9 वाजलेत. माझी देवपूजा चालू आहे. फुलं आणलेत मी देवपूजेला. आज खूप छान फुलं निघालेत. मग दिवा लावून घेते आधी. चला मैत्रिणी, मला स्वयंपाक करायचा. माझा मुलगा येणार आहे जेवायला. लवकर उठले. ठेवते टेबलवर.
थोडा थोडा आणला.
आंघोळ कर.
करायला.
पाणी ठेव वरी. पाणी येईल का बघ आधी गरम. चला मैत्रिणींनो, दिवा आता हे घासाय आले. पितांबरीनं घासते उद्या. ओम नम शिवाय, हरि ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हे भोळ्या शंकरा.
चला मैत्रिणी, आरती घेऊ आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो रुंजंती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणि बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणींनो, हे देवा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. आमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव देवा. बघा मैत्रिणींनो, आपली देवपूजा आजची कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुळशीला पाणी घालते मी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. बाय सर्वांना.